कोल्हापूरकरांना दिलासा देणारी माहिती समोर येत आहे. राधानगरी धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसामुळे पाणीसाठा वाढला होता. मात्र पावसाने आता उसंत घेतल्याने धरणाच्या पातळीत स्थैर्य आलंय. आज म्हणजेच एकवीस ऑगस्टच्या पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी स्वयंचलित दरवाजा क्रमांक तीन बंद झाला. त्यानंतर तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दरवाजा क्रमांक चार आणि सव्वा चार वाजता दरवाजा क्रमांक पाच बंद झाले. सध्या धरणाचे केवळ दरवाजा क्रमांक सहा आणि सात उघडे असून त्यातून दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यासोबत बीओटी पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक विसर्ग होत असून एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. नियंत्रित विसर्ग आणि पावसाच्या उसंतीमुळे कोल्हापूरकरांना काहीसा दिलासा मिळाला असून नद्या देखील सुरक्षित पातळीवर आहेत. प्रशासनाने परिस्थितीवर सतत लक्ष ठेवले असून नागरिकांनी धरण आणि नद्यांच्या परिसरात जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. प्रसार माध्यमसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.